आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या प्रयत्नाने आपल्याला सुखाचे दिवस आलेले आहे असं मला वाटतं, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा देणारे मंत्रिमंडळातले मंत्री आपले पियुष गोयलजी हे आज आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आज आपल्याला हक्काच्या घराची चावी मिळणार आहे. हा दुधात शर्करेचा योग आहे. बंधू भगिनींनो, आज 1500 घराचं वितरण होते. 1131 घरांची लॉट पडलेले आहेत आणि त्यांच्या चाव्या देण्यामध्ये आज आपण इकडे सर्व आलेले आहोत. मी आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांनी ही सर्व कल्पना आणली, हे 1995ला महायुतीचं सरकार असताना हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की आपण SRAच्या माध्यमातून सर्वांना घरं द्यायला पाहिजे. आणि आम्ही ज्या वेळेला 2017ला घरं दिली तेव्हा 269 स्क्वेअर फूटची घरं दिली आणि आता आपण 300 स्क्वेअर फूटचं घर सर्वांना देतोय, जे मोदीजींचं स्वप्न आहे की गरीबाला त्याला राहणारं घर मिळायला पाहिजे. सर, ह्या प्रोजेक्टमध्ये ज्या पद्धतीने घरं बनवलेली आहेत, ज्या पद्धतीने सुविधा दिलेली आहे, माझ्या गरीब बांधवाला असं घर हे स्वप्नात मिळणार नव्हतं, पण ही जी योजना आहे SRAची, ह्याच्या माध्यमातून आज गरीब लोकांना स्वतःच्या वरती एक छत मिळालेलं आहे. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करते. खास करून मला अभिनंदन करायचंय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा ह्यांच्या माध्यमातून की इतकं सरळ SRA मध्ये पुनर्विकास करण्यासाठी विकासक आणि आमचे झोपडीधारक ह्यांच्यामधला सेतू तयार केल्यामुळे आज कुठलीही अडचण येत नाही.
मुझे बहुत खुशी है कि नवरात्रि के शुभ अवसर पर जब हम माँ दुर्गा की आराधना कर रहे हैं, माँ दुर्गा का आशीर्वाद आप पर, आपके बच्चों पर, आपके परिवार पर बौछार लेके आया है। लगभग 1500 भाई बहनों को अपना खुद का पक्का घर मिलने जा रहा है। मैं बहुत बहुत आनंदित हूँ, बहुत बहुत खुश हूँ और मैं आपको विश्वास दिलाता हूँ कि जितने लटके पटके प्रोजेक्ट्स पूरे क्षेत्र में हैं, उन सबको फिर एक बार शुरुआत करके पुराने पैसे भी दिलवा के उन सबको भी पक्का घर दिलाने का काम महाराष्ट्र में महायुति की सरकार, केंद्र में नरेंद्र मोदी की सरकार डबल इंजन के रूप में, और हम सब आपके समक्ष, चाहे मैं खासदार आपके आशीर्वाद से बना हूं, आगे आने वाले दिनों में आप पुनः महायुति को 6 के 6 आमदार जिताकर मजबूत बनाएंगे और हम सब मिलकर आपके सपनों को पूरा करने का काम पूरी शिद्दत के साथ, पूरी मेहनत के साथ, पूरी प्रतिबद्धता के साथ सभी को अपना अपना घर मिले, इस काम को पूरा करें।
Dahisar मधील जनकल्याण नगरच्या 1500 झोपडपट्टी धारकांचे हे स्वप्न पूर्ण होते आहे, याचा मला विशेष आनंद आहे. जनकल्याण नगर SRA प्रकल्पांतर्गत ज्या 1500 कुटुंबांना आज सदनिकांच्या चाव्या मिळत आहेत त्या सर्व कुटुंबांचे मी हार्दिक अभिनंदन करतो, तसेच विकासकांचेही अभिनंदन करतो. आमदार ManishaChaudhary यांच्या Dahisar विधानसभा मतदारसंघातील जनकल्याण नगरमधील या SRA प्रकल्पामुळे आज 1500 कुटुंबांचे पक्क्या घराचे स्वप्न साकार झाले आहेत. झोपडपट्टी धारक सदनिकांचे मालक झाले. या आनंदाच्या क्षणी या सर्वांचे मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो. या संपूर्ण प्रकल्पाकरता आमदार मनीषाताई चौधरी यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.